नवापूर नगरपरिषद निवडणूक अकरा प्रभागांचे आरक्षण जाहीर, उमेदवारांना तयारी करावी लागणार. नवापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी अकरा प्रभागातील सदस्यपदांचे आरक्षण नुकतेच निश्चित करण्यात आले. या आरक्षण सोडतीमुळे निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून इच्छुकांना आता तातडीने निवडणुकीची तयारी सुरू करावी लागणार आहे. अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाला सर्वाधिक सात जागा, चार पुरुष चार महिला मिळाल्या. इतर मागास प्रवर्गासाठी ओबीसी सहा जागा मिळाल्या, तीन पुरुष तीन महिला. खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी एकूण सहा जागा थेट आरक्षित झाल्या. अनुसूचित जाती एस सी पुरुष महिला यांच्यासाठी एक जागा आरक्षित आहे. या आरक्षण सोडतीनंतर सर्व राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांना त्यांच्या प्रभागातील रणनीती आणि गाठीभेटींच्या कार्यक्रमाला आता जोरदार सुरुवात करावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर नगर परिषदेमध्ये जे अकरा प्रभाग आहेत आणि त्यातून आपणाला तेवीस सदस्य निवडून द्यायचे आहे, त्याचे आरक्षण सोडतीचे कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्यानुसार मी सांगतो त्याप्रमाणे ते ते आरक्षण त्या त्या प्रभागांसाठी निघालेले आहे. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जमाती महिला, एक ब सर्वसाधारण खुला, दोन अ अनुसूचित जमाती, दोन ब सर्वसाधारण महिला, तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, तीन ब सर्वसाधारण महिला, चार अ अनुसूचित जमाती, चार ब सर्वसाधारण महिला, पाच अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, पाच ब सर्वसाधारण महिला, सहा अ अनुसूचित जमाती महिला, सहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ अनुसूचित जमाती, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा अ दहा अ अनुसूचित जमाती महिला, दहा ब सर्वसाधारण, अकरा अ अनुसूचित जमाती, अकरा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अकरा क सर्वसाधारण महिला.